नमस्कार, माझं नाव राज अभय घोलप. प्रबोधन बहुउद्देशीय संस्था आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत भाषणाचे विषय मांडतो महाराष्ट्राच्या जडणघडणीत महत्त्वपूर्ण कामगिरी करणारे छत्रपती shivajimaharaj. खरं तर मंडळी, गर्दी जमायला आणि जमवायला काहीतरी कारण हवं असतं, परंतु आज इथे फक्त महाराष्ट्र या शब्दाखातर हिंदुस्थानाचा नव्हे तर अखंड अखंड हिंदुस्थानाचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलो आहोत. आनंद या गोष्टीचा वाटतो की ज्या गर्दीचा आज आपण भाग आहोत ना, ती गर्दी फक्त महाराष्ट्र या नावाची आहे. ती गर्दी कोणतीही असो, प्रत्यक्षरित्या असो वा अप्रत्यक्षरित्या असो, ऑनलाईन असो की ऑफलाईन नसो, गर्दी ही गर्दी असते. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी ज्यांच्या अखंड आशीर्वादाने हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली ते कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, परमुलखात राहून हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहणारे ते शहाजीराजे भोसले, ज्यांच्यामुळे आज अखंड हिंदुस्थानाचा डोलारा उभा राहिला, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि भाषणास सुरुवात करतो. छत्रपती shivajimaharaj म्हणजे काय मंडळी? तर छ छत्तीस हत्तींचे बळ असणारा, त्र त्रस्त मुघलांना करणारा, प परत न फिरणारा, ती तिन्ही जगात जाणणारा, शी शिस्तप्रिय वा वाणीचं तेज, जी जिजाऊंचे पुत्र मग महाराष्ट्राची शान, हा हार न मारणारा ज जनतेचा राजा म्हणजे शिवछत्रपती shivajimaharaj. महाराष्ट्र महाराष्ट्राचा इतिहास जर आज आपण आठवला ना, तर घोड्यांच्या टापांपासून ते तलवारीच्या टोकांपर्यंत, शिवरायांच्या तलवारीपासून ते बाबासाहेबांच्या लेखणीपर्यंत, महात्मा फुलेंच्या समतेपासून ते शाहू महाराजांच्या ममतेपर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि या ज्याला इतिहासाची जाण आहे ना, तो आयुष्यात कधीही अयशस्वी होत नाही. याच महाराष्ट्रात जेव्हा सामान्य जनता भरडली, रगडली, चिरडली जात होती, अन्यायाच्या जोरावर कुलवधू सर्रास पळवल्या जात होत्या, आया बहिणींची अब्रू वेशीवर टांगण्यात येत होती, देवळं उद्ध्वस्त केली जात होती, शेतकऱ्यांची पिकं नष्ट केली जात होती, अन या संकटातून जनतेला बाहेरपणे सुखरूपपणे काढण्याचं काम ज्या महापुरुषाने केले ना, त्या महापुरुषाचं नाव म्हणजे छत्रपती shivajimaharaj. त्या महापुरुषाचं नाव म्हणजे छत्रपती shivajimaharaj.
असं म्हणतात, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बनती, अगर शिवा ना होता तो सबकी सुन्नत होती. या ओळींचा अर्थ असा आहे मंडळी की काशीसारख्या हिंदू पवित्र धर्मस्थळाची जी कला आहे ती उद्ध्वस्त केली असती मुघलांनी आणि मथुरासारख्या पवित्र ठिकाणी मस्जिदी बांधल्या गेल्या असत्या. जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आज आपण सर्व मुसलमान झालो असतो आणि मुसलमान दिसलो असतो. म्हणून अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्त्री सन्मानाचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण जगासमोर ठेवला. म्हणजे एखाद्या तरुणीच्या अंगावरून ओढणी खाली पडली तर तिच्या देहाकडे नेत्रासून घेणारे अनेक तरुण असतील, पण ताई ओढणी सांभाळ ग असा म्हणणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळाच असू शकतो. कारण ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईंचा ज्ञाना झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला, आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, सीतेचा राम झाला. नारी आहे अबला नाही, युगायुगाची शांती आहे, सक्षम होते सफल आहे दैवी वरदांती, आहे सक्षम होते सफल आहे दैवी वरदांती. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराज शूर होते, छत्रपती शिवाजी महाराज हे वीर होते, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांकडे आणखीन एक गुण होता, तो म्हणजे चारित्र्य संपन्न. चारित्र्य संपन्न म्हणजे काय हो मंडळी, तर स्त्रियांचा आदर करणारा राजा. मग हा गुण छत्रपती शिवाजी महाराज काय आईच्या गर्भातून शिकून आले होते का हो? तर नाही. मग कुठून शिकला हा राजा? जन्माला आल्यावर आईच्या संस्कारातून शिकला. कसा शिकला? तर एकदा छत्रपती शिवाजी महाराज शामियानाच्या आडून महिलांचे नृत्य बघत होते. आता ही खबर आऊसाहेबांपर्यंत पोहोचली. आऊसाहेब धावती पळती आल्या, राजांच्या पाठीत एक धपाटा दिला आणि म्हणाल्या की राजे तुम्हाला बाया नाचवणारा नाही, तर राजे तुम्हाला बाया वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय. असा एकमेव राजा होऊन गेला की त्या राजाच्या दरबारामध्ये एकदाही एकही नृत्यांगना नाचलेली नाही. परंतु आजच्या मर्द मावळ्यांनी काय केलं? शिवजयंतीच्या शिवपूर्व रथावरती डॉल्बी डीजे लावायला सुरू केली. त्याच डॉल्बी डीजे वरती गाणी लावायला सुरू केली. शीला जवान झाली, पिंकी पैसेवाली झाली, मुन्नी बदनाम झाली आणि आपल्याच आया बहिणींची लखतर दादांनो आपण गावच्या वेशीवर टांगायला सुरू केली. म्हणून एक महान कवी असं म्हणतो, राजा वाईट वाटतं या जगात जगावं लागतं, राजा वाईट वाटतं या जगात जगावं लागतं, आमच्याच आया बहिणींची अब्रू लुटताना बघावं लागतं, राजा वाईट वाटतं या जगात जगावं लागतं, राजा वाईट वाटतं या जगात जगावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आजही सुरक्षित आहेत मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आजही आपण पाहतो अंगणातली पवित्र तुळस.
छत्रपती shivajimaharaj होते म्हणून आजही सुरक्षित आहे सुवासिनींचं कपाळ, आणि छत्रपती shivajimaharaj होऊन गेले म्हणून आज आपण पाहतो ही हिंदवी स्वराज्याची शिवसकाळ, ही हिंदवी स्वराज्याची शिवसकाळ. म्हणून मला असं वाटतं की या महाराष्ट्राच्या जडणघडणीत पहिले मोलाचे काम करणारे फक्त छत्रपती शिवाजी महाराजच होते, फक्त छत्रपती शिवाजी महाराजच होते. सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा. छत्रपती shivajimaharaj की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.